नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ M P S C गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं दहा डिसेंबरच्या dinvishesh व विचारधन या सत्रात स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात एका सुंदर विचाराने करू. सत्याचा शेवट सुख आणि समाधानाच्या मार्गाने जातो. जाणून घेऊ दहा डिसेंबरचे dinvishesh. दहा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी भारताचे कैलास सत्यार्थी आणि पाकिस्तानची मलाला युसुफझाई यांना संयुक्तपणे नोबेल शांती पुरस्कार प्रदान करण्यात आला. दहा डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी इस्रायलचे अध्यक्ष मेनाकेम बेगिन आणि सिरियाचे अध्यक्ष अनवर सादात यांना संयुक्तपणे नोबेल शांती पुरस्कार प्रदान करण्यात आला. दहा डिसेंबर एकोणावीसशे सोळा रोजी संगीत स्वयंवर या संगीत नाटकाचा पहिला प्रयोग झाला. दहा डिसेंबर एकोणावीसशे सहा रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांना नोबेल शांती पुरस्कार देण्यात आला. नोबेल पारितोषिक मिळवणारे ते पहिले अमेरिकन होय. दहा डिसेंबर एकोणावीसशे एक रोजी नोबेल पारितोषिकांचे प्रथमच वितरण करण्यात आले. आजच्याच दिवशी अठराशे अडुसष्ट साली पॅलेस ऑफ वेस्टमिन्स्टर, लंडन येथे पहिले वाहतूक नियंत्रक दिवे अर्थात ट्रॅफिक सिग्नल्स बसवण्यात आले. सुरुवातीला हे रेल्वेच्या सिग्नल्स म्हणजे सेमाफोर सारखे होते आणि रात्री प्रकाशित करण्यासाठी लाल व हिरव्या रंगाच्या गॅसच्या दिव्यांचा वापर करण्यात येत असे. दहा डिसेंबर अठराशे ब्याण्णव रोजी रंगभूमीवरील अभिनेते व गायक व्यंकटेश बळवंत उर्फ बापूराव पेंढारकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंधरा मार्च एकोणावीसशे सदतीस रोजी झाला होता. दहा डिसेंबर अठराशे ऐंशी रोजी प्राच्यविद्या तज्ज्ञ संस्कृत पंडित डॉक्टर श्रीपाद कृष्ण बेलवलकर यांचा जन्म झाला. अमेरिकेच्या हार्वर्ड विद्यापीठात भवभूतीच्या उत्तर रामचरितावर त्यांनी प्रबंध लिहिला व डॉक्टरेट मिळवली. त्यांचा मृत्यू आठ जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी पुणे येथे झाला. दहा डिसेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालचारी यांचा जन्म झाला. ते मद्रास इलाक्याचे मुख्यमंत्री, स्वातंत्र्य सेनानी, कायदेपंडित, मुत्सद्दी आणि लेखक देखील होते. त्यांचा मृत्यू पंचवीस डिसेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्तर रोजी औरंगजेबाचे पाच खंडात विस्तृत चरित्र लिहिणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे इतिहासकार सर यदुनाथ सरकार यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणावीस मे एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी झाला होता. आजच्याच दिवशी दोन हजार नऊ साली लेखक, कवी, टीकाकार दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अडतीस रोजी झाला होता. दहा डिसेंबर दोन हजार तीन रोजी संगीतकार श्रीकांत ठाकरे यांचा मृत्यू झाला. आजच्याच दिवशी दोन हजार एक साली चित्रपट अभिनेते व एकोणावीसशे बासष्ट सालचे पद्मश्री विजेते, एकोणावीसशे एकोणनव्वद सालचे दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते अशोक कुमार गांगुली उर्फ दादामुनी यांचा मृत्यू झाला.
त्रेपन्न वर्षाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत सुमारे चारशे चित्रपटात त्यांनी भूमिका केल्या होत्या. त्यांचा जन्म तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे अकरा रोजी झाला होता. दहा डिसेंबर एकोणावीसशे चौसष्ट रोजी ग्रंथसूचीकार शंकर गणेश दाते यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सतरा ऑगस्ट एकोणावीसशे पाच रोजी झाला होता. दहा डिसेंबर एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी सरदार कोवालम माधव तथा के एम पण्णिकर यांचा मृत्यू झाला. भारताचे चीन, इजिप्त आणि फ्रान्समधील राजदूत व इतिहास पंडित ते होते. त्यांचा जन्म तीन जून अठराशे पंच्याण्णव रोजी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणावीसशे पंचावन्न साली लेखक व गांधीवादी तत्वचिंतक आचार्य शंकर दत्तात्रय जावडेकर यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला होता. दहा डिसेंबर एकोणावीसशे वीस रोजी डॉज मोटार कंपनीचे एक संस्थापक हॉरॅस डॉज यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म सतरा मे अठराशे अडुसष्ट रोजी झाला होता. आजच्याच दिवशी अठराशे शहाण्णव साली स्वीडिश संशोधक आणि नोबेल पुरस्कारांचे प्रणेते अल्फ्रेड नोबेल यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म एकवीस ऑक्टोबर अठराशे तेहतीस रोजी झाला होता. हे होते दहा डिसेंबरचे dinvishesh. आमचे dinvishesh हे सत्र कसे वाटते हे कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. असेच रोजचे dinvishesh ऐकण्यासाठी stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.